टॅरो कार्ड रीडिंग, अंकज्योतिष. तर या गेली 20 वर्ष या फील्डमध्ये पुष्कराज गुरुचं रत्न आहे, कळालं का? या जगामध्ये जेव्हापासून ही सृष्टी निर्माण झाली तेव्हापासून सूर्य दिसतो, तर सूर्याला फार महत्त्व आहे. सूर्य राहू हा माणसाला संभ्रमात टाकतो, काय करावे काय नाही. तर त्याच्यावरती आपलं कर्म चांगलं असेल तर शनी आपल्याला भरभरून देतो. तर केतूचं रत्न असं आहे की केतू हा मोक्षाकडे नेतो माणसाला. स्थानात म्हणजे भाग्यस्थानामध्ये, डेस्टिनी हाऊसमध्ये तुळा राशी आणि वृषभ राशी असेल त्यांनी जरूर वापरावा.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर ठोंगे #व्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाण्यातल्या सावंत गुरुजी यांच्याकडे आणि आपल्याला ह्यांच्याकडून मोफत मार्गदर्शन मिळणार आहे. तर चला आपण ह्या सेशनला सुरू करूया. तर गुरुजींकडूनच आपण जाणून घेऊया. गुरुजी, तुमच्याकडे जे नॉलेज आहे किंवा ज्ञान आहे जे ॲस्ट्रोलॉजी बाबतीत किंवा टॅरो रिडिंग बाबतीत, तर माझ्या प्रेक्षकांपर्यंत, माझ्या फॅमिलीपर्यंत थोडक्यात मला काही समजेल का?
हो, सांगू ना आपण. बघा, गेली 20 वर्ष मी या फील्डमध्ये आहे. ज्योतिषशास्त्र, पारंपरिक ज्योतिषशास्त्र, वैदिक ॲस्ट्रोलॉजी, टॅरो कार्ड रीडिंग, अंकज्योतिष. तर या गेली 20 वर्ष या फील्डमध्ये असल्यामुळे माझ्याकडे लोक येतात, मी त्यांच्याकडे जातो, पर्सनली जातो आणि त्यांचं जे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर करायचा प्रयत्न करतो माझ्या या ज्या अभ्यास केला आहे त्याच्या माध्यमातून. तर पहिली गोष्ट अशी आहे, ज्योतिषशास्त्र हे आपल्याला मार्गदर्शन आहे. आपण त्या पद्धतीने जर केलात तर तुम्हाला त्याचा भयंकर फायदा होऊ शकतो. लोकांना साडेसाती असते, लोक साडेसातीला घाबरतात, पण त्याच्यावरती पर्याय पण आहेत. आपण ते पर्याय केले तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला 100% चांगले यश मिळतं. आणि धीर धरला पाहिजे कोणत्याही गोष्टीचा, कुठलीही गोष्ट लगेच होत नाही. तर त्याच माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, होऊ शकतं चांगलं.
ओके. तर आपला जो ग्रह आहे पुष्कर राज.
पुष्कराज, आता आपण बघूया पुष्कराज. सर्वात पहिले गुरु आपले आई वडील असतात, गुरुशिवाय मोक्ष नाही.
अच्छा.
पुष्कराज गुरुचं रत्न आहे, कळालं का? या गुरुमध्ये भयंकर पॉवर आहे. गुरुग्रह फार मोठा आहे. गुरुपासून माणसाला ज्ञान मिळते, कसं वागायचं, कसं बोलायचं हे गुरुपासून मिळते. सर्वात पहिले गुरु आपले आईवडील असतात, दुसरे गुरु आपले शिक्षक असतात ज्यांनी आपल्याला शिकवलेलं असतं, आणि तिसरे गुरु आपल्या या कलयुगामध्ये आपण ज्यांना मानतो श्रद्धास्थानी, म्हणजे आध्यात्मिक गुरु. कोण कोणाला मानत असेल, कोण गणपती, कोण साईबाबा, कोण स्वामी समर्थ, कोण दत्तगुरु, तर जे आपण मानतो ते त्याच्या माध्यमातून गुरुपासून आपल्याला भयंकर स्टॅबिलिटी, स्थिरता मिळते, मन स्थिर राहतं. गुरुशिवाय मोक्ष नाही, या गोष्टी गुरुमुळे येतात. गुरुचं रत्न कोणीही वापरू शकतं. गुरुमुळे काही लोकांचं त्यांना काही साईड इफेक्ट होत नाहीत, याचा फायदा होतो.
अच्छा.
ठीक आहे, वापरू शकतो गुरुचं पुष्कराज रत्न कोणीही वापरू शकतं, नो डाऊट, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा, म्हणजे हे कोणीही रत्न पुष्कराज रत्न. ओके.
हे रत्न आहे माणिक. माणिक म्हणजे ग्रहांचा राजा सूर्य. सूर्याचं रत्न आहे. या रत्नापासून माणसाला मान सन्मान मिळतो, ऑथॉरिटी मिळते, राजकारणामध्ये यश मिळतं. आणि हे सर्व मी सांगतो आहे ते पत्रिका बघून त्याच्यावर ठरवायचं असतं. पण तुम्हाला एक बेसिक सांगतोय मी. तर या बेसिकमध्ये जर तुमचं जर पहिलं स्थान सिंह राशीचं असेल तर त्या व्यक्तीने ते जरूर वापरावं, त्या लेडीने वापरावं. त्या लेडीमध्ये किंवा त्या जातकामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. फर्स्ट स्थान म्हणजे माणसाचं व्यक्तिमत्व असतं. सूर्य या जगामध्ये जेव्हापासून ही सृष्टी निर्माण झाली तेव्हापासून सूर्य दिसतो. तर सूर्याला फार महत्त्व आहे. सूर्यापासून माणसाला प्रकाश मिळतो, आत्मविश्वास बलवान होतो आणि माणसामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. माणिक रत्न त्याच्या पत्रिकेमध्ये जर लग्न आणि भाग्य त्याचा जर स्वामी असेल तर हे रत्न जरूर वापरावे. याच्यापासून माणसाला मान, प्रतिष्ठा आणि माणूस जर डिप्रेशनमध्ये असेल तर त्याच्यातनं बाहेर पडतो. आता हे आहे पाचू. पाचू हे रत्न आहे. पाचू रत्न हे बुधाचं रत्न आहे. याचा नंबर आहे 5. बुधाचं रत्न. बुध हे बिझनेसचं कारक आहे, कम्युनिकेशनचं कारक आहे, फायनान्सचं कारक आहे आणि बुद्धिमत्तेचं कारक आहे. बुधाचा नंबर 5 येतो. बुधामुळे वक्तृत्व चांगले असते माणसाचे, बोलण्याची जडणघडण चांगली असते आणि बुध हा कमिशन एजंटसारखं काम करतो. बुधामुळे स्किनचा प्रॉब्लेम होत नाही. कोणाला स्किनचा प्रॉब्लेम असेल तर स्किनवरती त्याचा चांगला इम्पॅक्ट होतो, वाणीवरती चांगला इम्पॅक्ट होतो बुधामुळे. तर बुध म्हणजे युवराज. कुंडलीमध्ये सूर्य हा राजा आहे तर बुध हा त्याचा प्रिन्स आहे, म्हणजे मुलगा आहे, युवराज आहे. तर बुधाला युवराज मानलं जातं. बुधापासून पण कुंडलीमध्ये जर ज्या व्यक्तीचं मिथुन लग्न, कन्या लग्न असेल किंवा भाग्यस्थानामध्ये मिथुन किंवा कन्या राशी येत असेल तर त्या व्यक्तीने बुधाचं रत्न वापरलं पाहिजे. बुधामुळे भरपूर, बुध हा अकाउंट दाखवतो, म्हणजे कॅल्क्युलेशन दाखवतो, कशा पद्धतीने खर्च केला पाहिजे, आपल्याकडे जे काही असेल तर त्याच्यातलं आपण पुढच्या भविष्यामध्ये किती ठेवायला पाहिजे आणि करंटली किती खर्च केला पाहिजे, तर बुधापासून आपल्याला शिकायला मिळते. म्हणजे एमरल्ड पन्ना. हे रत्न आहे मंगळाचं. मंगळ म्हणजे सेनापती. आपण पाहिलं की सूर्य हा राजा, बुध हा युवराज आणि सर्वात महत्त्वाचं सेनापती. राजा जरी असला तरी सेनापती असणं गरजेचं असतं. सेनापती आपल्याला मार्गदर्शन करतो, राजाला व्यूहरचना बनवायला शिकवतो. मंगळ हा फार कडक आणि रागीट हे आहे, त्याच्यामध्ये भयंकर ऊर्जा आहे. तर मंगळामुळे युद्धरचना म्हणा, म्हणजे जीवनामध्ये जे आपण काही करायचं असेल तर त्याच्यामध्ये नीतिमत्ता पाहिजे आणि डेअरिंग पाहिजे. व्यक्ती दिसायला चांगला आहे, जातक दिसायला चांगला आहे, चांगलं शिक्षण घेतलं आहे, पण त्याच्यामध्ये जर करेज नसेल, डेअरिंग नसेल,
कॉन्फिडन्स नसेल.
कॉन्फिडन्स नसेल तर त्या व्यक्तीला काहीच करता येणार नाही. माणसामध्ये कॉन्फिडन्स असायलाच पाहिजे. तर मंगळ म्हणजे कोरल, मंगळापासून त्या मुंगा, त्याच्यापासून व्यक्तीला कॉन्फिडन्स येतो. जर ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये लग्न मेष किंवा वृश्चिक असेल आणि भाग्यस्थानामध्ये मेष किंवा वृश्चिक रास असेल त्या व्यक्तीने जरूर हे रत्न वापरावे. त्याच्यामुळे त्याला जीवनामध्ये यश बऱ्यापैकी मिळतं. आणि मंगळ हा भूमीचा कारक आहे, तर त्याची भूमी पण मिळते. म्हणजे आपण ओपन प्लॉट म्हणा किंवा जागा म्हणा, फ्लॅट्स म्हणा, एकाचे दोन, दोनाचे तीन होतात चांगल्या पद्धतीने असेल तर. पण ही पत्रिका बघून त्याच्यावरती चांगल्या ग्रहांची दृष्टी असेल तर कमीत कमी एक जागा, दोन त्या जागा होतातच होतात त्या व्यक्तीच्या. म्हणून मंगळाचं रत्न वापरायचं असते. गोमेद राहूचं रत्न आहे. या कलयुगाचा राजा राहू आहे. खोट्याचं खरं आणि खऱ्याचं खोटं. गोमेद हे रत्न वापरल्यामुळे गोमेदा कन्या राशीमध्ये स्वराशीचा होतो आणि मिथुन राशीमध्ये उच्चीचा होतो. गोमेद हे रत्न माणसाने त्याच्या कुंडलीच्या हिशोबाने वापरलं पाहिजे. त्या कुंडलीमध्ये राहूची काय पोझिशन आहे ते पाहायला पाहिजे. राहू हा माणसाला संभ्रमात टाकतो, काय करावे काय नाही. तर त्याच्यावरती चांगल्या ग्रहांची दृष्टी असेल, जर कन्या लग्न असेल, मिथुन लग्न असेल आणि राहूची महादशा असेल किंवा राहूची अंतर्दशा असेल तर गोमेद रत्न जरूर वापरावे. त्याचे फायदे फार चांगले आहेत. त्यापासून माणसाला यश फार चांगले मिळते. राहू हा राजकारणामध्ये पण प्रवेश द्यायला भाग पाडतो. राजकारणी लोकांच्या कुंडलीमध्ये राहू बलवान असतो. शनीला सर्व लोक घाबरतात. नीलम, नीलम म्हणजे शनी. शनीची साडेसाती आली की लोक घाबरतात. शनीची ढय्या आली तरी पण लोक, पनोती आली तरी पण लोक घाबरतात. घाबरायची काही गरज नसते. आपलं कर्म चांगलं असेल तर शनी आपल्याला भरभरून देतो. माणसाची नीती आणि कर्म चांगली पाहिजेत. नीलम ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये मेष लग्न असेल किंवा मकर लग्न, सॉरी, ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये मकर लग्न आणि कुंभ लग्न असेल त्याने नीलम रत्न जरूर वापरावे. तसेच ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये नवव्या स्थानामध्ये म्हणजे भाग्यस्थानामध्ये मकर आणि कुंभ राशी आली तर त्या व्यक्तीने शनीचं रत्न वापरावं. शनी रत्न फार चांगले आहे. कुंडलीमध्ये शनी चांगल्या पोझिशनमध्ये असेल तर माणसाला टॉप लेवलला घेऊन जातो. म्हणतात ना, छप्पर फाडके देतो, खरोखर देतो. पण शनीच्या ज्या काही गोष्टी आहेत की कोणावरती अन्याय करायचा नाही, गोरगरिबांना नाडायचं नाही, जे कोण आपल्यापेक्षा खालच्या जातीतले असतील किंवा जे कमी असतील तर त्यांना सन्मान करायचा. या गोष्टी जर तुम्ही केल्यात, शनी हा न्यायदेवता आहे, शनीला न्याय आवडतो, कोणावरती अन्याय केलेला आवडत नाही. तर तुम्ही जर त्याचं पालन केलं तर शनी तुम्हाला भरपूर काही देतो. शनीचं रत्न फार चांगलं आहे. सर्वच रत्न चांगली असतात, पण व्यक्तीच्या कुंडलीमध्ये काय मेजर दाखवलं जातं त्या पत्रिकेनुसार तुम्ही ते वापरू शकता.
म्हणजे पत्रिकेनुसार.
त्यासाठी तुम्ही या आमच्या पाटोळे यांचे श्रद्धा जेम्स अँड ज्वेलरी आमच्या ब्रँचेस आहेत. मी ठाण्याला बसतो, तर तुम्ही तिथे येऊन माझं मार्गदर्शन घेऊ शकता आणि त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. हे रत्न आहे कॅट्सआय, केतूचं रत्न आहे, लसण्या, लसण्या मराठीमध्ये लसण्या म्हणतात, इंग्लिशमध्ये कॅट्सआय म्हणतात. तर केतूचं रत्न आहे आणि हे केतू हा माणसाला मोक्षाकडे नेतो. जसा गुरु माणसाला मोक्षाकडे नेतो, 84 योनी फिरून मनुष्य जन्म मिळतो माणसाला, तसाच आपलं जर कर्म चांगलं असेल, आपली नीतिमत्ता चांगली असेल, या कलियुगामध्ये थोडंफार माणूस वाद जातो, पण थोडंफार, किती प्रमाणात वाद जातो, थोडंफार. म्हणजे आपण जर म्हटलं की आपण सरळ वागायला गेलो तरी आपल्याला त्रास होणार. सरळ व्यक्तीला कोणी हे करत नाही. तर केतूचं रत्न असं आहे की केतू हा मोक्षाकडे नेतो माणसाला. केतू वाईट काम करायला भाग पडत नाही. केतूला एकदम क्लिअर क्लीन राहावं लागतं. केतू हा विजय पताका आहे, केतूचं फ्लॅग आहे, फ्लॅग. तर तुम्ही जर तसं काम केलं तर तुम्हाला 3 गुणा जास्त मिळणार. तुम्ही केलेल्या कामाचं 3 गुणा तुम्हाला यश जास्त मिळणार केतूच्या सानिध्यात राहून जर तुम्ही काम केलं. दानधर्म करा, पण ते कोणाला सांगू नका. केतू पण तसंच आहे की जे दीन आहेत, दलित आहेत, त्यांची सेवा करा, तुम्हाला आनंद देणार. हां, केतूचं पण असंच आहे. केतू हा धनुराशीमध्ये चांगला मानला जातो. गुरुबरोबर केतू असेल कुंडलीमध्ये तर त्या व्यक्तीची वाणी सत्य होते, प्लस त्या व्यक्तीला मोक्षाकडे नेलं जातं. मोक्ष म्हणजे परत मनुष्यजन्म नाही, हा त्याचा अर्थ होतो. फार रेअर लोकांच्या कुंडलीमध्ये तसे योग असतात. संन्यासी लोकांच्या कुंडलीमध्ये असतात, उच्च मठाधिपती असतात, शंकराचार्य म्हणा, म्हणजे फॉर एक्झाम्पल, तर त्याच्यामध्ये तसे गुण असतात. डायमंड हे रत्न आहे, डायमंड शुक्राचं रत्न. जास्त करून लेडीज या रत्नाकडे अट्रॅक्ट होतात. लेडीजला नटणं मुरडणं आवडतं. तर डायमंड हे रत्न म्हणजे, डायमंड म्हणजे कसं आहे की अट्रॅक्ट करणं. डायमंड शुक्राचं रत्न जे आहे त्यांना सर्व लक्झरियस लागतं, ब्रँडेड पाहिजे. आता शुक्राचं रत्न कोणी वापरावं? ज्याचं वृषभ लग्न आहे, ज्याचं तुळा लग्न आहे, तसेच ज्याच्या कुंडलीमध्ये भाग्यस्थानामध्ये वृषभ आणि तुळा राशी आहे, तसेच त्याने डायमंड जरूर वापरावा. डायमंडपासून फायदे काय होतात की माणसाची पर्सनॅलिटी डेव्हलप होते, जे लेडीज असो किंवा जेंट्स असो. तुम्ही बघितलं असाल की जे सेलिब्रिटी आहेत त्यांची पर्सनॅलिटी बघा, ते स्वतःला मस्त डेव्हलप करतात. परत त्याच्यामध्ये लेडीज आल्या, जेंट्स आल्या, तर माणूस स्वतः एकदम पर्सनॅलिटी डेव्हलप करतो. तर शुक्राचं रत्न वापरल्यामुळे त्याच्याकडे शुक्र म्हणजे पैसा. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये पाहायला, कालपुरुषाच्या कुंडलीप्रमाणे पाहायला गेलं तर शुक्र हा धनस्थानाचा स्वामी आहे पहिला, आणि सेकंड आहे आपल्या लाईफ पार्टनरचा. लाईफ पार्टनर म्हणजे स्त्री आली, तर त्यामध्ये शुक्र ज्याचा चांगला असेल, शुक्रासाठी वृषभ राशी, वृषभ लग्न आणि तुळा लग्न या व्यक्तीने डायमंड वापरावा. तसेच ज्याच्या पत्रिकेमध्ये 9व्या स्थानात म्हणजे भाग्यस्थानामध्ये डेस्टिनी हाऊसमध्ये तुळा राशी आणि वृषभ राशी असेल त्यांनी जरूर वापरावा. शुक्र माणसाला भरपूर काही या भौतिक सुखाचा आनंद देण्यासाठी आपल्याला हे करतो, म्हणजे प्रलोभन दाखवतो आणि त्याचा फायदा आपण घेऊ शकतो. शुक्रापासून भयंकर मिळतं माणसाला. नीटनेटकं राहणं, कशा पद्धतीने आपलं व्यक्तिमत्व खुलून माणूस त्याचा फायदा घेऊ शकतो शुक्राच्या माध्यमातून. हे सर्व पत्रिकेवर अवलंबून असतं. मी तुम्हाला एक थोडं बेसिक सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला ठाण्याच्या ब्रँचमध्ये आमच्या यावं लागेल आणि तुमची कुंडली सविस्तर गाईड करून घ्यावी लागेल. हे रत्न आहे चंद्राचं मोती.
मोती म्हणजे माणसाचं मन. मन चंचल असतं माणसाचं. माणूस बसल्या जागी भरपूर ठिकाणी फिरून येऊ शकतो, भरपूर ठिकाणी. शरीर इथे आहे पण मन अमेरिकेला धावत आहे, गावाला धावत आहे, कुठे धावत आहे सांगता येत नाही. माणसाचं मन काबूत राहत नाही. आणि चंद्र जर बिघडलेला असेल तर माणूस थोडा चित्रविचित्र त्याचं वागणं असतं. तर त्याला कंट्रोल करण्यासाठी मोती हे रत्न वापरायचं असतं. मोतीचे प्रकार असतात, तर त्या पद्धतीने ह्या मोती रत्न आहे. मोती चांदीमध्ये वापरायचा. मोतीमुळे माणसाला शांती मिळते, मानसिकता चांगली राहते, एन्झायटी होत नाही, डिप्रेशन म्हणा जे काही असेल ते कुंडलीप्रमाणे. चंद्र ज्या व्यक्तीच्या कर्क लग्न असेल आणि कर्करास भाग्यात येत असेल तर त्या व्यक्तीने मोती वापरावा. चंद्र फार चांगला असतो, शीतल असतो. चंद्राचे दोन प्रकार आहेत, पौर्णिमेचा आणि अमावास्येचा, पूर्ण चंद्र आणि अर्धा चंद्र. परत त्याच्यामध्ये आणि भरपूर प्रकार आहेत, तर तुम्ही माझ्याकडे आलात तर मी तुम्हाला सांगू शकतो. अमावास्या असते, वेगवेगळे असतात, तर त्याच्या पद्धतीने जातकावरती त्याचे परिणाम होत असतात. पूर्ण चंद्र, कर्क राशीचा चंद्र, पुष्य नक्षत्रात चंद्र असेल तर फार चांगलं मानलं जातं. आपल्याकडे म्हणतात ना गुरु पुष्यामृत योग, तर चंद्र हा पुष्य नक्षत्रामधला असेल तर फार चांगला. आणि पण त्याचे नक्षत्र आहेत, पुनर्वसू नक्षत्र आहे, वेगवेगळे नक्षत्र आहेत, तर आपण माझ्याकडे येऊन त्याचं मार्गदर्शन करू शकता. ठाणा ब्रँचमध्ये पाटोळे यांच्या श्रद्धा जेम्स अँड ज्वेलरीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळेल, त्याच्यामार्फत तुम्हाला रेमेडी पण सांगता येईल. बघा, माझं नाव किरण प्रभाकर सावंत, मी ज्योतिषी आहे. तर तुम्हाला आमचा नंबर आहे 7304775771, Thana branch. तिथे मी सकाळी 11 ते रात्री 8पर्यंत अवेलेबल असतो. तर तुम्ही इथे येऊन तुमची कुंडली, मी वेदिक ॲस्ट्रॉलॉजी बघतो, न्युमरोलॉजी पण बघतो, टॅरो रिडिंग पण करतो. या माध्यमातून मी तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व करायचा प्रयत्न करेन. ओके, त्याची रेमेडी असेल ती मी तुम्हाला सांगेन. तुम्ही कॉल करून माझ्याशी संपर्क साधू शकता.
तर दादांकडून आपल्याला बऱ्याच थोडक्यात भरपूर माहिती मिळालेली आहे. तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला कोणते रत्न धारण केले पाहिजेत हेही दादांकडून आपल्याला कळलं आहे. पण जर तुम्हाला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुमची पत्रिका तुम्ही दादांपर्यंत घेऊन या आणि गुरुजींपर्यंत घेऊन या, ती तुम्हाला दाखवा, तुम्हाला ते प्रॉपर सजेस्ट करतील की तुम्ही हे रत्न धारण केलं पाहिजे किंवा तुमचं बेसिक गोष्टी तुम्हाला ह्याच्यातून तुम्हाला नॉलेज तुम्हाला गुरुजींकडून भेटेल.
ओके, बरोबर.
जर तुम्हाला हा माझा ब्लॉग थोडक्यात आम्ही एक शूट केलं की माझ्या प्रेक्षकांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे की आपल्या राशीनुसार, पत्रिकेनुसार किंवा आपल्या आयुष्यात काहीही प्रॉब्लेम्स असेल तर ते सॉल्व्ह करण्याचं गुरुजी गुरुजी प्रयत्न नक्की करेन.
मी प्रयत्न नक्की करेन.
आणि त्यांनी मला थोडंसं मार्गदर्शनही मलाही केलं आणि मला खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आल्या. त्यामुळे मी म्हणाले की एक छोटासा व्हिडिओ आपण घेऊया आणि माझ्या प्रेक्षकांपर्यंत ही गोष्ट नक्कीच घेऊन येऊया.
तर तुम्हाला जर हा माझा संपूर्ण ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. #vlogvibes.